जर प्रत्येक वेळी उपोषण आणि आंदोलन करण्याचीच वेळ येत असेल तर जनतेसाठी मी नेहमीच तयार असेल. जनतेला मागून न्याय मिळत नाही तर असं लढून न्याय मिळणार असेल, प्रत्येक वेळी लढावंच लागणार असेल तर ठीक आहे, लढायची आमची तर जनतेसाठी तयारी आहे नेहमीच.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण पाहिलं की रुपाली आल्हाट यांनी मोशी परिसरातील रस्त्याची दुरावस्थेच्या संदर्भात आणि डीपीच्या रस्त्यांच्या संदर्भात आमरण उपोषण केलं. जे प्रश्न घेऊन त्यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला होता, त्या सगळ्या ज्या मागण्या ज्या होत्या स्थानिक प्रशासनाकडून ज्या आहेत त्या मान्य झाल्यानंतर त्यांनी काल म्हणजे काल सहावा दिवस होता त्यांचा आमरण उपोषणाचा. सहाव्या दिवशी जे आहे ते त्यांनी आमरण उपोषण जे आहे ते आपलं स्थगित केले. काल त्यांना स्पाईन रोड येथील सूर्य हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलेले आहे. सध्या आपण बघतोय, सध्या आता त्यांच्यावरती डॉक्टर देखील सध्या आता उपचार करतायत रात्रीपासून, कारण त्यांनी 6 दिवस झालं अन्न आणि पाण्याचा त्याग केला होता, त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांची जी आहे ते प्रकृती खालावली. माझ्यासोबत डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या कशी आहे ताईंची तब्येत?
ॲक्च्युली 5 ते 6 दिवसांच्या उपोषणामुळं त्यांच्या रक्तातील साखरेचं प्रमाण खूप कमी झालं होतं, तसंच रक्तातील ॲसिडचं प्रमाण वाढलं होतं आणि युरिन किटोन्स ज्याला म्हणतो ना आपण, किंवा अन्न किंवा पाणी न गेल्यामुळं युरिन किटोन्स वाढतात, तर किटोसिस म्हणतो आम्ही त्याला, तर ते किटोसिसचं प्रमाण होतं. काल त्यांना ॲडमिट केलं आणि योग्य तो औषधोपचार सुरू केला, त्या उपचारांना प्रतिसाद देत आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे.
स्थिर आहे. साधारणतः कधी डिस्चार्ज मिळू शकेल?
अजून एक 2 ते 3 दिवस कमीत कमी लागतील.
अच्छा, 2 ते 3 दिवस. या सगळ्या नागरिकांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांवरती ताईंनी आमरण उपोषण केलं. सध्या 6 दिवस त्यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आणि 6व्या दिवशी जे आहे ते त्यांनी आमरण उपोषण जे आहे ते सोडलेलं पाहायला मिळते. त्यांच्या मागण्या ज्या होत्या सगळ्या संपूर्ण मान्य झाल्यात. ताई आहेत, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया त्यांच्याशी. ताई, एकंदरीत कशी तब्येत आता?
ठीक आहे आता. तर एवढ्या दिवस उपोषण केल्यामुळे शरीरात जेवण वगैरे काही नसल्यामुळे पाणी कमी झाले ना शरीराचं, त्याच्यामुळे त्रास होतो आहे जरा.
जनतेसाठी असाच लढा परत पुन्हा उभा करणार?
नक्कीच. जर प्रत्येक वेळी उपोषण आणि आंदोलन करण्याचीच वेळ येत असेल तर जनतेसाठी हे करण्यासाठी मी नेहमीच तयार असेल. जनतेला मागून न्याय मिळत नाही तर असं लढून न्याय मिळणार असेल, प्रत्येक वेळी लढावंच लागणार असेल तर ठीक आहे, लढायची आमची तर जनतेसाठी तयारी आहे नेहमीच.
आपण एकीकडे म्हणतो की शिवसेनेच्या पाठी जो आहे तो संघर्ष हा पाठीलाच पुजलेला असतो, तसा हा संघर्ष तुम्ही घेऊन पुढे लढताय.
हो, नेहमीच संघर्ष, शिवसेना म्हणजे संघर्ष आणि संघर्ष म्हणजे शिवसेना आहे. तर नेहमीच जनतेसाठी आम्ही लढत राहू. शिवसेनेचं कामच आहे जनतेसाठी लढायचं, तर ते आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जो वारसा आहे तो पुढे असाच चालवणार आहोत.
नागरिकांच्या पाठिंब्यामुळे परत तुम्हाला दुसऱ्यांदा यश येतं आहे. तुम्ही आमरण उपोषण केलं, त्याला यश आलं आहे, काय सांगाल?
नक्कीच सर्व परिसरातील नागरिकांनी जो पाठिंबा आणि आशीर्वाद दिलेले आहेत त्यांच्या आशीर्वादामुळेच आज हा लढा जिंकलेला आहे आणि इथून पुढेही माझा नागरिकांवरती नक्कीच विश्वास आहे. जे जे मी काम हातात करायला घेईल त्या कामामध्ये नागरिक नक्कीच माझ्या पाठीमागे उभे राहतील आणि जो लढा मी उभारेन तो मी नक्कीच जिंकेल.
आपण बघतोय सध्या सूर्या हॉस्पिटल येथे आहोत आणि सूर्या हॉस्पिटल येथे ताईंवरती जे आहेत ते सध्या आत्ता उपचार सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळून येते. ताईंची तब्येत जी आहे ती सध्या आत्ता डॉक्टरांकडून सांगण्यात आलेली आहे. सध्या ताईंची तब्येत स्थिर असल्याचं सध्या आत्ता सांगितलेलं पाहायला मिळून येते. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.